हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा या नवीन व्लॉगमध्ये. तर आज व्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज <clears throat> आज मंगळवार आहे आणि आज माझी सुट्टी आहे. थोडी कामं होती माझी, ती आटपून मी तयार झालो आहे आणि आज मी चाललो आहे. तर आज खूप आमच्या जुन्या आठवणी आज आहेत. तर ते म्हणजे आमचं गेट टुगेदर आहे आणि या ठिकाणी आम्ही आमचे सर्व मित्र म्हणजे बालवाडीपासून तर आम्ही एक सातवी आठवीपर्यंत तरी एकत्रच होतो, एकाच वर्गामध्ये एकाच बेंचवरती सगळे आमचे गँग आणि आमच्या एकाच गावातली गँग, म्हणून सर्व आज मित्र आम्ही एकत्र भेटणार आहोत रिसॉर्टला. तर चला आम्ही आता निघतोय, दुपारचे बारा तर वाजलेत आणि पुढे सर्वजण येतील, सगळेजण जॉईन होणार आहेत रिसॉर्टलाच. तर चला, या ठिकाणी दर्शन आलेलं आहे आमचा, बघू शकता तुम्ही, राहुल भाई आलेला आहे. सगळे एक एक जमत आहेत. दर्शा दिसतोय रे फक्त, कुठे लागणार चाललाय की काय? दर्शा आला इकडं आमचा, कलंबोलीवरून घास बोलवले. ऋषा कुठे गायब झाला रे? हा पूजा होती तो मासा तुला खाईल बघ, तुझ्याकडे बघतोय तो सारखा खाईल ते बघ, बघतोय बघ कसा बघतोय बघ, तुम्हाला दोघींना तर खाणार तो.
अपक्ष उभा राहिला, एकटाच अपक्ष आहे तो.
काय राहुल? राहुल भाई कसला हसतोय बघ ना भाई. अरे इथं ऑर्डर दिली असती ना आम्ही तुला. दर्शा, ए दर्शा, राहुलला ऑर्डर दिली असती ना आपण पण आता फोटोशूटची.
आज त्यांनी फोटो काढले असते व्यवस्थित तर मग आपण ऑर्डर दिली असती ना रे.
नाही कपल, हां कपल आले असते तर प्रीवेडिंगची पण दिली असती आपण त्याला.
हा मग
आता लग्न झाल्यानंतर प्रीवेडिंग केली असती.
सूरज बिरज सगळ्यांनी दिली असती लगेच प्री वेडिंगची.
हां लग्नाच्या अगोदरची. पूजा म्हणतो तो तुझ्याकडे बघतोय, बघतो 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 बघ, येईल बघतो बघ.
बोला फोन केलेला. काय बोला?
खूप प्रतीक्षेनंतर अर्ध्या तासाने कंप्लीट आपल्याला धंडा भेटला ना. अर्ध्या तासानंतर थंडा घेऊन आले पाहुणे आम्हाला. एकतर एवढ्या वर्षाने आम्ही आलो घरी ना, अर्ध्या तासाने थंडा आलाय.
कुठं बाई? अगं कुंडल्यातला मी येतोय तर पटकन सोडला, मी पेट्रोल टाकायला येतोय.
हे पूजा जिंगाला डोलं फिरवलेलं बहिणी,
मिक्स केलं वाटतं अश्विनीने काहीतरी.
किती वाजता येशील?
अश्विनी जिंगाला झालेलं पूजाला.
तरी किती वाजेपर्यंत येशील?
फायनली आम्ही पोहोचलोय रिसॉर्टला आणि सूरज बघू शकता आमचा, खास आमच्या आज सुट्टी मारले त्यांनी. आमच्या पूजाताई थोडे गेस्ट आहेत त्यांचे, ते जात आहेत आता. त्यानंतर आम्ही थांबू, आम्ही थोडे लोक पुढे आलो आहेत. या ठिकाणी बाकीचे आमचे आहेत.
जास्त करून आमच्या सगळ्यात जास्त बिझी या खास आमच्यासाठी उपस्थित राहिल्यात प्रतीक्षा मॅडम नाही, रेवती मॅडम.
प्रतीक्षा मॅडम, रेवती मॅडम.
प्रतीक्षा कधीतरी ॲक्टिवेट असते.
हा, रेवती मॅडम अजिबातच नसते.
हां, रेवती मॅडम अजिबातच नसतात. तर आता काय बोला, हो हां, त्या बाहेर चाललेल्या पण आमच्यासाठी खास आमच्या मानाला आमच्या मानाला पान दिलं काय, मानाला पान मानाला पान दिलं आणि अलिबाग तिकीट कॅन्सल करून त्यांनी सरळ बालिवडी तिकीट काढलेली आहे.
ते बाहेर फिरायला जाणार होत्या, बोल ना, आमच्यासाठी त्यांनी खास वेळ काढला.
आणि आमचा हे बघा हार्दिक पांड्या, आमचा पांड्या बघा. तर चला पुढे आमच्या लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो मी. खूप दिवसांनी बॅट घेतली आणि आता हे हार्दिक पांड्याच्या समोर बॅटिंग करायची. चला पांड्या आखी बॉलिंग टाका का, चिडू नको.
अगं तू काय नव्हती येणार, तू का नव्हती येणार?
नौका गोलंदाज आमचा सुजित दादा, सुजित दादा घरत बॉलिंग मार्कवरती बघू शकता. पाच वर्षानंतर त्यांनी बॉल हातात घेतलाय. आणि आमचे ज्येष्ठ फिल्डर प्रसाद क्षीरसागर फिल्डिंगवरती आणि राहुल मोहिते फोटोग्राफर, उत्कृष्ट असे फोटोग्राफर येते. आणि आणि काय कॅच सोडलाय, सुंदर असा झेल सोडलाय सुजित घरत यांनी. पाहूया पुन्हा अशा एकदा बॉलिंग मार्कवरती तयार सुजित घरत. खूप खूप हास्य आहे त्यांच्या चेहऱ्यावरती. आणि बघा बॉलिंग कशी करतायत ते. या ठिकाणी स्वागत झालंय उज्ज्वला इलेक्ट्रॉनिकचे मालक सौरभ शेठ राऊत यांचं ते सगळ्या टीमच्या वतीने बघू शकता आले ते आता.
आल्या आल्या बॅटिंगला.
प्रसाद काय बोलतो, पाणी देतोय माझा भाऊ बाबा. काय बोलतो बाकी, दुकान बंद करून आलो तू? आमच्या सुजित भाईचा पण नाद नाही का, सुजित भाईचा नाद नाही आमच्या भाई, नाद करून टाकतो सुजित भाई आमचा. रस्त्यावरून खास बॅट्समन मागवलेत आम्ही, उजव्या हाताचे फळा मिलिंद पिंगळे. आणि या ठिकाणी सुजित गोलंदाजाला पहिल्याच बॉलवरती कॅच उडवले त्यांनी आणि त्या आता चिडायला लागल्या, त्या बॉल आता ट्राय बॉल आहे आणि चेंडू मात्र स्टंपच्या खालून बॅटच्या खालून निघून गेलेला आहे, तरी बॅट्समनचं काही लक्ष नाही इकडे. बघूया बॅट्समन स्वतः फिल्डिंग पण करतोय. तर आता बॅटिंग बॅटिंग हे सूरज गणेगाव टीम मध्ये हिला घेऊन टाक रे ओपनिंगला.
कॅप्टन करा अर्ज देतो.
हा कॅप्टनला सांग जरा फोन कर गणेगाव टीम मधून.
कॅप्टन पिऊन बसला असेल आता.
तर आपण बघू शकता पुढच्या वर्ल्ड कपसाठी पूजा थोरवे आणि पूजा पूजा पिंगळे यांचं नाव जाहीर झालेलं आहे. तर त्यानिमित्ताने आज संध्याकाळची पार्टी पूजाकडून आहे आपल्याला.
पूजाचा बर्थडे झालेला आहे, तर पूजाने आता पार्टी देणार आहे.
हां हा पा ज्यांचे बर्थडे झाले ज्यांचे बर्थडे झाले त्यांची पार्टी आज संध्याकाळी आहे.
कोणा कोणाचे बर्थडे झाले? हा, ज्यांचे बर्थडे झाले आले त्यांच्याकडून आमचा ज्यांचे मागच्या महिन्यात गेले नाही.
सौरभ कसला टेन्शन आलाय? काय नाही ना. आणि आमच्या कॉमेंट्री मॅन बघा, या दोघी फक्त पार्टी मागायच्या कामाच्या आहेत या. <laughs> यांच्या पार्ट्या पण बाकी आहेत अजून. बघू आपण संध्याकाळी, बघू संध्याकाळी आपण.
माझ्या बर्थडेला टाइम आहे अजून. आमचा झाला बर्थडे. आता ज्यांचे झालेत म्हणजे जवळ आले जसं दर्शन.
कधी कधीच नेहमी बघावं तेव्हा ऑफलाईन असलेल्या या दोघी जणी. अश्विनी राहुल आज नाराज दिसतोय.
ए दर्शन,
दर्शन, हे दर्शा भावा सगळं जाऊ दे. मोनी कुठे?
दर्शन, तू पार्टी देणार, तुझा बर्थडे
ही मोनिकाची मोनी आहे दुसरी.
मग त्या दोघी पण देणार आहे.
मोनी, ए मोनी कुठे? मोनी, मोनी कुठे? मोनी कुठे? मोनी, ही मोनी आहे का? ए, मोनी.
तुम्ही तिघांनी
राहुल भाई रूमची सर्वे करतोय.
चालेल. बर्थडे पण चालेल. बर्थडे झालाय आणि बर्थडे आलाय असं पाच सहा दिवसांनी.
राहुल रूमची सर्वे करतोय. राहुल ओके का?
आलाय नाही झालाय तरी.
ओके ना? राहुल बोलतो ओके एकदम. आणि आमच्या प्रसाद भाईला टेन्शनमध्ये आहेत खूप. प्रसाद भाई काय टेन्शनमध्ये?
गरम होतोय ना, कसलं टेन्शन, एसी लावा आपली नाही तर स्विमिंग मध्ये चला.
काय गरमी आहे, एसी चालू केली आम्ही आतमध्ये. तर प्रसादला स्विमिंगमध्ये जायचे, तर आज संध्याकाळी नाद करून ठेवणार आहे स्विमिंगमध्ये जाऊन.
चला चला चला, कपडे घाला, चला. ट्रॅक बी काढले का नाही?
तर चला, बाकीच्या पोरांची काय चर्चा चालू आहे काय माहीत नाही आम्हाला. आपसापसात चर्चा चालू आहे यांची. बॅट्समन काय आलं? कॅरम प्लेअर बघू शकता तुम्ही, दोघं जण, सूरज टोरे वर्सेस सुजित घरत. आई शपथ, बघा कॅरम प्लेअर.
गेला तर तू सगळं गेला.
मग सुजित काय आज आवरत नाहीये. बघा कॅरम कसला गेलतो सुजित, नाद करून टाकलाय. दोन बॅटिंग करून करून पोरं आपापलीत बघा कसे वेपरचे पुढे खातात आता.
नाही, गेट टुगेदर आहे, पोरं आले सगळे कॉलेज शाळेतले, रिसॉर्टला आहेत.
आणि हे बघा बारीक पोरांचे वेपरचे पुढे घालले त्यांनी, घेतले खायला.
नाही गेलो बैठकीला, आता त्यांनी काढला मंगळवार.
हा रिसॉर्ट आहे आणि या ठिकाणी आम्हाला रूम दिले त्यांनी. रूम बघू शकता, खूप छान रिसॉर्ट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा पूल आहे, संध्याकाळी हॅलोजन वगैरे लागले त्या ठिकाणी एल ई डी. आणि टोटल चार रूम आहे त्या ठिकाणी. इथे डीजेची व्यवस्था केलेली आहे साऊंडची. आणि हा आहे रेन डान्स संस्कृती हॉलिडे, खूप छान आहे, मस्त आहे. तर आम्ही खूप एन्जॉय करू आता या ठिकाणी. आणि एन्जॉयमेंटसाठी आमची दोन खिलाडी आलेत उतरायला. आणि सुजित घरत बघू शकता खूप उत्साहित झालेलं आहे. आणि बघूया आमची पुढची टीम तयार होते. आणि या काय या ठिकाणी तर सगळ्यांनी झोपूनच घेतलेलं आहे. ए उठ रे उठ. आणि इकडं यांनी तर झोपून घेतलेलं आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. चांगली रूम भेटली इकडं. या ठिकाणी मात्र सगळे आता आले डान्स करणार आहेत, बघू शकता. फुलदार फटेफट. अरे डीजे वाला बघू शकता आमचा डीजे वाला, डीजे वाला, डीजे वाला, डीजे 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 प्रसाद. चला.
सौरभ काय बोलतो बाकी?
हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? मोटर म्हणतान बा फिरायला मोटर.
ए तुम्ही काय गार्डनला आले का? चला तिकडे पटापट. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, यांचा फोटोशूट चालू आहे. हे काय दोघी दोघींचे गट पडले का इकडं? हा, या ठिकाणी दोघी दोघींचे गट पडलेत. टीम मेंबर बघू शकता तुम्ही यांचं इकडं बालते. या बघ बघ, फोटोग्राफर कुठून मागवला रे? उदो, उदो. ऐक बरं आईचा. उदो, उदो. लोक हार मोठ्या बायाची जय जय का. एकटाच रूम मध्ये नाचतो आमचा आभार आहे. चल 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 लवकर चल चल चल. तो आतमध्ये नाचतो एकटाच. ए ए नाचा शापू शापू. ग्रुप फोटो साठी चाललेत सगळे. पूजा, ए पूजा, पूजा.
माझ्या अडचणीच्या काळात प्रत्येक वेळेस आठवतो मला तुझा चेहरा. हो रे मित्रा, तूच आहेस माझा कोहिनूर हिरा.
बघू शकता चार घेऊन आले बाकीचे. आमचा नाश्ता इकडे आलेला आहे, बघूया आपण नाश्त्याला काय मेनू आहे. डीजे वाले आवाज कमी कर आता, आवाज कमी ठेव, आवाज कमी ठेव आता. आलाय नाश्ता आलाय, चला रे नाश्ता करून घ्या. तर मित्रांनो तुम्ही नाश्त्याचा मेनू मात्र या ठिकाणी बघू शकता, कांदा भजी चाय आणि नाश्ता करण्यासाठी.
मित्रांनो सगळे फ्रेश झाले, आता आम्ही स्विमिंग पूल करून मधून निघालो आहे आणि फ्रेश होऊन आम्ही आता चेंज केलं आहे. आता आम्ही जेवणासाठी जाऊ. तर चला दाखवतो तुम्हाला जेवायला. चला पटापट पटापट बोलवले. दमलं का? आता बॅग घेऊन कुठे चाललं तू? चाललंय काय घरी चाललं का तू? का चल नाही आणणार नाही, जाऊ आपण लेट.
ते घाला
थांब साडेचार पाच वाजता जाऊ. थांब लगेच कुठं चालला काय याला काय रे?
तो पायरीच्या पलीकडे चालला.
आपला प्लॅन सक्सेस झाला आहे, त्यामुळे तुला काय म्हणायचे, काय बोलायचे तुला?
मस्त झाले, जाम भारी वाटते,
जाम भारी वाटते, जोरात बोल ना जरा.
भारीच भारी वाटते, एक नंबर.
एकच नंबर ना. आमच्या दोघांचा खरं तर प्लॅन होता आणि ऐंशी टक्के तर सक्सेस झाला आहे ना, ऐंशी टक्के सक्सेस झाला आहे. पुढचे वीस टक्के बघू. आता अर्धे जणं जाणार, अर्धे जणं राहणार आहे तिथे. तर मी पण जरा लॉग आज लवकरच एंड करेल. त्यानंतर जेवढं काय मी खूप प्रयत्न केला, जेवढं काय तुम्हाला लॉगमध्ये दाखवता येतील तेवढं दाखवलं आणि हा लॉग नक्कीच पुढे आमच्या आठवणीत राहील, त्यासाठी मी हा खरं तर हा लॉग बनवला आणि <clears throat> ह्या लॉगला मी अपलोड करेल. चला हे जा सगळ्यांनी जेवायला. चला चला जेवायला आमची टीम आली सगळी. या तिघींचं जगा वेगळंच असतं, काय एवढ्या चर्चा असतात काय माहिती. आज आमचा प्लॅन एकदम सक्सेस झाला आपला खरं तर.
काय म्हणतो?
तर तुला कसं वाटतंय?
हा, खूप छान. आप- आपण असेच प्लॅन करून परत परत पुढे पुढे कुठेतरी जात राहू.
हां, तर पूजाचं तर एवढंच म्हणणं आहे. अजून काय आहे का तुझं म्हणणं?
अजून काय नाही, खूप छान एन्जॉय करतोय आपण आज सगळे.
तर
तसेच आता नेक्स्ट टाइम पण एन्जॉय करू.
तर हां, तर आमचा लॉग नक्की बघा तुम्ही पुढे. सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट्स करा.
या ठिकाण भुकाव भुकावलेली भुकावलेली कार्टी बघू शकता आमची.
कावलेली
आणि हे बघा प्रसाद शेठ,
बे, त्या पोरीला आणलेली चपाती ह्यांनी घेतली वाटतं. काय नाही का?
मोनिकाची मोनी, छोटी मोनी खाते आता.
आणि ही आमची चपातीची भाजी, तुम्ही पण खा थोडी. एक नंबर लाजवाब, एक नंबर टेस्टी आहे, लाजवाब.
थोडी खा. प्रसाद पाहिली.
वा वा, क्या बात है.
हा, सुजितसाठी खास प्युअर व्हेजिटेरियन आहे सुजित. आणि सुजित आज व्हेज खातोय, तर खरं तर पनीर आणि चपाती खातोय तो, बघू शकता. आणि सचिन शेठ, सचिनने आज रिओ पिऊनच पोट भरलंय, आज रिओच पिला त्याने. राहुल, ए राहुल भाई, भाई कशामध्ये? अरे मतदान झालं आता का? आता एवढ्या मतदानामध्ये काय आहे? गुंग आहे तू. हा चला सगळे आता जेवायला घेतील मित्रांनो. ते जेवण झाल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल थोडंफार, जे लोक थांबतील त्यांचा एन्जॉयमेंट. त्यानंतर आपण नंतर ब्लॉग एंड करू. तर सगळेजण आलेत आमचे ग्रुपचे. आता हा त्यांचा किचन आहे. खूप छान रिसॉर्ट आहे, खूप छान अशी सर्व्हिस आहे.
ऋषिकेशला भूक लागले आणि भूक लागल्यानंतर जेवण इकडे जिरवायचं, घरी कोणी जाऊ नका कृपया. ऋषिकेशला घाई आहे. ए सगळ्यांनी जाऊ द्या, ऋषिकेशची बायको घरी वाट बघते म्हणून तो आज चाललाय आता पळून. ते बघ बॅग बिग घेऊन आलोय. तर जाऊ दे आता सगळ्यांना नाईट करायचे ना.
जेवता जेवता आपण एक रिव्ह्यू.
जेवता जेवता मयूर बाबा तू काय बोलतो? मयूर आज आमचा आज एकतर नाशिकवरून जाऊन आलाय, खास आपल्यासाठी खूप लांबचा प्रवास करून आलाय तो.
नंतर मला एकदम मनसोक्त आनंद मिळाला आणि सगळा थकवा गायब झाला, गायब झाला, गायब झाला.
दूर झाला, दूर झाला, गायब झाला. आणि पहिले ते हां लय म्हणजे लय वर्ष, किती वर्ष, भरपूर वर्ष. तर त्याच्या आठवणी थोड्या जागृत झाल्या आणि भावाला परत असे नवीन नवीन प्लॅन आखा आणि असंच आपला ग्रुप भेटत राहा.
फ्रेंड सर्कल
आणि भावांनो सगळ्यांनी ग्रुपला मेसेज टाकत राहा चुकून माकून कधीतरी टाईम काढून काढून. आणि दर्शनला पाचशे रुपये भेटले तिकडं. आणि बिजी पर्सन प्रतीक्षा ग्रुपला कधीतरी मेसेज करत राहा. तर चला जेवण आलं आहे आमचं आता, तर आम्ही जेवण करून घेऊ, त्यानंतर तुम्हाला जेवण झाल्यानंतर आम्ही दाखवतो. सुजित काय पाहिजे? प्लेट साफ करतायत <laughs> बघू शकता, ठिप प्लेट बघा कसं साफ करतोय हा. <laughs> जसं या घरी आहे प्लेटच साफ करत बसतात. काय बोलायचे आहे ना भावानं, हा घरी तसंच जेवतात ते चालतंय ना.
अरे वल्या बिल्या पेटीत असं भात बीत हा? दर्शा बोल. Online duty.
दर्शा बघ कारवलाय बघ कसा, चार दिवस ज्या दर्शनाने चार दिवस जेवायला दिला नाही त्याला. ते बघ ते बघ निवडून निवडून खातोय. प्रसाद प्रसाद बाबा बघ आपले, I love my paneer, <laughs> paneer lover Prasad Kshirsagar.
I love my paneer.
हा जेव्हा चौथीला होता ना, चौथीला रोज डाब्याला पनीरचीच भाजी घेऊन यायचा, माहिती आहे का भाई? पनीरची भाजी आणायचा आणि सांगायचा अंड्याची भुर्जी. <laughs> प्रसाद भाई पनीरची भाजी आणायचा चौथीला असताना शाळेत डाब्याला. हा कांदा कांदा लिंबू पण आणणार आहे लिंबू. अरे सुजा का आखी प्लेट घेतो का तू आता आईला, कांदा पण सोडत नाही भावा माझा.
कांदा का रे कामाची.
हा, बघ सूरजने जास्त खाईत फक्त मोजून दोन पड्या घेतो तो. <laughs> एक रिओ सूरजने चार डबे मारलेत रिओच्या भावाने माझ्या. राहुल काय खुश आहे ना तू भावा एकदम?
खुशीत म्हणजे असा कांद्याची मेन गरज आहे सचिनला, त्यालाच माहित नाही दिवसाला किती.
हा हा सचिन भाई काय बोलतोय भाई? एकच नंबर राहुल भाई. राहुल भाई पण तू काय पण म्हण. हा राहुलने ना, राहुलने आठवीला वर्गामध्ये असताना ना, सातवीला सातवीला असताना ना लय भांडणं केलेली.
ये दर्शा तुला पाय आलो घेऊन जा.
सुजित भाई भाजी वाढतोय चक्क, भाजीवाला एक नंबर आहे सुजित. भाजीवाडाला का गावात कुठला पण लग्न कार्य असो सुजित फक्त भाजीशिवाय दुसरं काही वाढतच नाही, फक्त तो भाजी वाढायला असतो, भात डाल काहीच घेणार नाही. हा, सूरजला फक्त पनीर द्या काढून, सूरजला नुसते पनीरच्या पोट्या द्या काढून.
ते घेतलं सगळ्यांनी जेवायला. चलो मित्रांनो, जेवून घेतो आम्ही. मेनू बघू शकता आमचा मेनू, भेंडा मसाला, पनीर, खूप छान जेवण आहे इथं. तर नक्की ट्राय करा सर्वांनी, या इकडं.
चपाती मला नाही जमत भात. मशरूम आहे का काय?
माझ्या भावाचा माझ्यात लय जीव आहे रे, तो त्याला वाढतोय आणि मला पण वाढतोय शेवटी. ते बघ खरंच. तर जेवण झालं आणि राहुलनी आमच्या हे बघा बडी स्वभाव किती घेतले. हे बघ राहुली राहुली बडी स्वभाव किती घेतले.
अरे जेवाचा अजून एवढी बडीशेप खातात का?
मयूर मावा जेवलास ना व्यवस्थित पोट भरून?
कोणत्याची बॉडी नव्हती.
कसं वाटलं जेवण वगैरे कसं होतं?
जेवण झालं. पनीरची भाजी, भेंड्याची भाजी उत्तमच होती.
मस्त वाटलं ना व्हेज जेवण पूर्ण?
नंबर वाटलं. आपला जो डिसिजन झाला तो उत्तमच होता.
सगळ्यांनी ॲडजस्ट केलं आमच्यासाठी खास भावांनी. इकडं तर लिंबू सरबतचीच तयारी चालू आहे. आता काय बोलावं यांना.
वाढत्या वेळेत
मी गेली आता स्टाईल मारायला.
हा हे काय, ह्यो कुठला ब्रँड आहे?
वाढत्या मिळत्या करतील आता लिंबू सरबत.
हा आणि हे बघ, ह्यो कुठला ब्रँड आहे? हा ब्रँड कुठला आहे? बघ पॅक बनवला घेतला इकडं.
पॅक बनवायला येतो.
तिखंडे ब्रँड आहे बोलते, <laughs> स्वतःच सांगते तिखंडे ब्रँड आहे.
हे भावा खूप तुझे का? नाही पाठी
तर अश्विनीचा नवीन ब्रँड तयार होतोय.
थांब ना.
खास पूजासाठी बनवलाय काय? मग मग तुझ्यासाठीच का? पूजा जेवण कसं होतं?
एक नंबर
भारी ना? झालं ना जेवण? तृप्तीला आणि या दोघींना तर जेवण जास्तच झालं. आणि तृप्तीने तर बघा आता स्प्राईट जिरवणी पण घेतले तृप्तीने लगेच. तू काय दर्शाची मालिश करतोय का आता इथंच? आयला हे बघ, त्याला रात्रीचे पण ते दुकानच सुचतंय. ते बघ केली माझ्या प्रेशर कर त्याचा प्रेशर. डाल घे थोडी, डाल घे, डाल टाक थोडी डाल. ए परशा ए बट वाजव ना बट. नाही थांबा ना,
चला मी निघतो आता.
ए थांब जाशील थांब. इंडियन ऑइल थांब ना. आयला पण टी शर्ट पारशे पारशे थांब भावा, तुझा व्हिडिओ तर घ्यायलाच लागेल भावा. थांब, टी शर्टच नाद करून टाकलाय. एक मित्र एकच नंबर टी शर्ट घालून आलाय प्रसाद शेठ खास मित्रांसाठी. चल मयूर, आपण बघूया बाकीच्यांचा इंटरव्ह्यू घेऊ आपण, काय बोलतायत.
आपण जाऊया पुढे. आपले गँग कुठे बसले? इकडे समोर बसले.
अरे कसलं पाचशे पाचशे थांब जाशील. बाकीचे आमचं जेवण झालं आणि सौरभ तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, व्हिडिओ पण बनवतोय.
कोण
ऋषिकेश सर झोला घेतोय, खेळतायत पोरं आपली. जो तो पांगला रे आता. अरे किती पाणी पितो काय माहिती बाबा, जवळ जवळ वीस लिटर पाणी प्यायला आतापर्यंत तो.
ए बाबा हे बघ.
हे बघ.
हत्यार का?
चल मयूर, बाकीचे इकडे गेले बघूया आपण. नाईट व्ह्यू एकदम <clears throat> सुंदर आहे, खास खूप भारी वाटलं.
अर्धी गँग इकडं बसले, शिंदेगट इकडं बसलाय आणि मांजर म्याव करते इकडं. काय बसले काय माहिती मांजर बघा, थोडं कालोखात इथं बसले. गंभीर चर्चा चालू आहे इकडं.
हाय.
राजकारणाशी.
आणि आमचा हरीश भाई खूप लेट झाला, लेट झाला जॉईन करायला आमच्यामध्ये तो.
ओके, खूप मस्त वाटतंय आम्हाला इथे येऊन. हा.
पण आता आल्यानंतर पण जरा तो थांबवतोय सगळ्यांना. आता बघूया पुढचं तो त्याचा प्लॅनिंग कसा आहे पुढचा.
हा सर, निघाल तिकडे जायला.
अरे भावा कुठे गेलेला तू? सगळेजण एवढ्या लवकर आले.
गोव्याला गेलतो, गोवा.
कुठं?
गोव्याला.
गोव्याशी जाऊन आलाय तो.
कशाला थांबवतो?
सध्याचा एक गंभीरच विषय चालू असतो काय ना काय. काय आलं सध्या भाई? काहीच नाही विषय ना. तुला व्हिडिओमध्ये घेतला मी बरोबर.
बरोबर आलाय तू. एवढा काला असून दिसला व्हिडिओ.
तू काय पण म्हण, पण तुला कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय.
रावल्याला घे, आहे तयार घे.
राहुल भाईला घेतला ना, बॉडी शॉप कसला घेऊन आलाय तो नादमध्ये. नाही राहुल सध्या थोडा नाराजी व्यक्त आहे. राहुल थोडाशी नाराजी व्यक्त करतोय कारण आजच निकाल लागला इलेक्शनचा, त्यामुळे थोडा नाराज येतो. पण हरे आमचा जास्त खुश दिसतोय. रिओचा डबा कचक्यान मारतोय तो पण, बघू शकता तुम्ही. चला दाखवतो नंतर.
वाईट डायरेक्ट आज.
भेटला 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 रे. काढा रे काढा रे वरती काढा रे, बघा वरती काढा रे. भेटला भेटला भेटला. सर्वजण गेले झोपायला आता. आणि बघू शकता तुम्ही किती वाजलेत. स्वरूप किती वाजले? तीन चाळीस झालेत. स्वरूप आमचं थांबलं आणि खूप एन्जॉय केला आम्ही आता. तर माझा व्लॉग हा एंड करतोय, त्यासाठी आम्ही एक शेवटचा व्हिडिओ घेतोय. आणि इकडे बघू शकता, आणि ज्यांना स्टेला यायचं होतं तोच माणूस बघा कसा झोपलाय. लाईट लावून यायला दाखव जरा. आहे जागा आहे थोडा, <laughs> डायरेक्ट डोल्यावरतीच घेतली त्यांनी. आणि ह्यो बघ आमचा ह्यो माणूस बघ कसं झोपलाय. फोटोग्राफर पण झोपला आपला. अरे तिघांनी तीन पंच घेतले आणि पण मस्त झोपले. चला सौरभ आणि मी जागा इथे. आणि अजून आमचे तीन प्लेयर आहेत, ते गेलेत सर्वे करायला. तीन मंडळी तिकडे गेलेत आणि आमच्या आणि लेडीजवाले पण गेले झोपायला. आणि एवढे <clears throat> रात्र कोणच जागा नाही येत आता, आम्हीच आहेत. आमच्यावर हे बघा ही लोकं राहिलेत, सिक्युरिटी गार्ड आहे आमचं. हे बघा कुठं चाललं तू आता? चल काय नाही आता ये. तर चलो काय बाय.